Bokya Satbande भाग 8. लेखक दिलीप प्रभावळकर. तणावग्रस्त बाबा. बोक्या आपल्या तंद्रीत विचारात असला तरी त्याचं निरीक्षण खूप चांगलं होतं. काही गोष्टी त्याच्या लक्षात यायच्याच, टिपल्या जायच्याच. आता नेहमी उत्साही असणारे बाबा टीव्हीवरच्या बातम्या ऐकता ऐकता हल्ली हळूच पेंगतात. रात्री जेवणानंतर पेपर वाचताना त्यांचे डोळे बऱ्याचदा अर्धवट मिटलेले असतात. ते गादीवर आडवे झाले की काही वेळ आढ्याकडे एकटक बघत राहतात. अशा काही गोष्टी बोक्याने टिपल्या होत्या. त्यावरून त्यानं काही निष्कर्षही काढले होते. बाबांना बरं वाटत नसेल किंवा ते ऑफिसमधल्या कामामुळे दमत असतील किंवा त्यांना कसली तरी काळजी असेल किंवा त्यांच्यावर कसला तरी ताण असेल, ह्यापैकी एक किंवा एकापेक्षा अधिक कारणं यामागे असू शकतील असं बोक्याला वाटत होतं. त्याची निरीक्षणं तो बहुतेक वेळा आजीला सांगायचा. तसं त्यानं आताही सांगून टाकलं. पण आश्चर्य म्हणजे आजीला हे आधीच माहीत होतं. ताण आहे हो चिन्मयानंदा, ती म्हणाली. कुणावर? तुझ्या बाबावर. सांगत नाही तो, पण आहे. कसला पण? त्याच्या ऑफिसचा आहे काहीतरी, तुझी आई म्हणाली. आजीनं बोलताना आवाज एकदम खाली आणला होता. म्हणजे तुमच्या दोघींच्याही लक्षात आलंय? बोक्यानं विचारलं. हो रे बाळा चिन्मयानंदा, तुझा बाबा असला तो तरी माझा मुलगा आहे, काळजी नाही का वाटणार? विचारलं नाही त्यांना? मी कशाला विचारते? आणि विचारलं मी तरी सांगणार आहे का तो? नाही सांगणार? छे रे, मला काळजी वाटेल, माझ्या डोक्याला ताप होईल म्हणून सांगत नाही मला तो असलं काही. मी विचारतो. बघ विचारून, तुलाही नाही सांगणार तो. त्यांना नाही विचारणार. मग आईला नाही सांगणार ती. कशावरून आजी? अरे तुम्हाला तुमचे उद्योग आहेत, कशाला उगाच जीवाला घोर असं वाटतं तिला. आमचे कसले उद्योग? बोक्यानं उडवून लावलं. विजयेंद्रालाही नाही सांगितलं तिनं सगळं, तुला कसं सांगेल? म्हणजे दादांनाही विचारलं? बोक्याला वाटलं म्हणजे निरीक्षण करण्यात आपण शेवटी होतो की. काळजी वाटतेच की, असं त्याला काळजीत असलेला पाहून आजी म्हणाली. आजी, आजी, काळजी करण्यासारखं म्हणजे गंभीर आहे का ग हे? आता मी कसं सांगणार ते चिन्मयानंदा? म्हणजे बाबा तणावग्रस्त आहेत ना? ते तूच ठरव. बोक्यानं ठरवलं, हे असं सोडून द्यायचं नाही. त्यानं आधी दादाला गाठलं.
ए दादा. त्यानं नोट्स काढत बसलेल्या दादाकडे मोर्चा वळवला. दादानं वळून पाहिलं. काय? त्यानं संशयानं विचारलं. बोक्या आलाय जवळ, म्हणजे काहीतरी काम घेऊन आलाय. कशात तरी अडकवायचं असणार आपल्याला. काय करतोयस? दिसत नाही का? नोट्स काढतोय ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या. गैरहजर होता स्वर्गात? काय? नाही, दुसऱ्या मुलाच्या वहीवरून नोट्स उतरवतोयस म्हणून विचारलं. ए, दुसऱ्या मुलाची नाही, माझीच वही आहे ती. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या तासाला महत्वाचे पॉइंट्स टिपले होते मी. त्यांचा कल्पना विस्तार करतोय. आपोआप उजळणी पण होते त्या पोर्शनची. छान आहे दादा कल्पना. मी कॉलेजमध्ये गेल्यावर असंच करीन. कर कर, माझा आदर्श ठेव मोठा झालास की. आणखी मोठा झालास की बाबांचं ठेव. आता जातोस का? तेच सांगायचं तुला. काय? बाबांबद्दल. बाबांबद्दल? अरे सांगायचे दादा म्हणजे विचारायचे. बोक्याचे हे ऐकून दादानं वही बंद केली आणि रागानं बघू लागला. काय हवंय तुला? त्यानं विचारलं. चिडू नकोस दादा, माहिती काढायला हवी आहे. कुणाची? अरे बाबांचं काहीतरी बिनसलंय दादा, ते खूप अस्वस्थ दिसतात. बोक्याचे हे ऐकून दादाचा राग पळाला. त्यानं मान हलवली. हो आहेत खरे, पण कारण माहीत नाही रे. आपल्याला कळायला हवं दादा. बाबांपुढे संकट.
Sample complete. Ready to continue?